तुम्ही पण स्कॉलरशिपची एक्झाम दिलेली आहे आणि तुम्हाला करायची सैनिक स्कूलची तयारी, जी येणाऱ्या पाच एप्रिलला एक्झाम आहे, किंवा तुम्ही आता भविष्यामध्ये scholarship exam देणार आहे. पण आपल्याला scholarship exam द्यायची का सैनिक स्कूल एक्झाम द्यायची, तर ह्या दोघांमधला जो काही फरक आहे किंवा या दोन्ही एक्झाम का महत्वाच्या आहेत याच्याबद्दलची डिटेल क्लॅरिटी जर आपल्याला पाहिजे असेल की याच्यापैकी कोणती एक्झाम महत्वाची आहे, त्याचबरोबर या वर्षी ज्या मुलांनी एक्झाम दिलेली आहे ऑलरेडी त्यांची scholarship exam झालेली आहे आणि सैनिक स्कूल येणाऱ्या पाच एप्रिलला आहे, तर यासाठी त्यांनी नेमकी कशी तयारी करू शकतात, त्यासाठी त्यांना काय उपयोगी पडणार, या सर्व गोष्टी आज आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. नमस्कार, मी मयूर कोस्तुरे आणि गेले तेरा वर्षाचा जो अनुभव या क्षेत्रामध्ये मी आपल्याबरोबर या गोष्टीमध्ये शेअर करत असतो. तर आपण डिटेलमध्ये पाहूया फरक की स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूल ह्या एक्झाम नेमक्या काय आहे. तर पहिली गोष्ट आपण बघूया की स्कॉलरशिप ही एक्झाम आपल्याला कोणत्या इयत्तेमध्ये देता येते. तर scholarship exam हे आपल्याला पाचवी मध्ये देता येते आणि जी सैनिक स्कूल एक्झाम आहे ते आपल्याला चौथीला पण देता येते, पाचवीला पण देता येते, सिक्सला पण देता येते. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचं वय दहा ते बारा आहे त्या एज मध्ये आपल्याला ही एक्झाम देता येते. प्रत्येक विद्यार्थ्याला हा त्या एज मध्ये साधारण दोन वेळा चान्स आहे. तर आता सध्या आपण फक्त छोट्या गटासाठी विचार बघतोय, हा व्हिडिओ छोट्या गटासाठी आहे, तर त्याच्यामुळं स्कॉलरशिप जे आहे आपल्याला पाचवी मध्ये देता येणारच आहे. त्याच्या वेळेस तुम्हाला सैनिक स्कूल पण शंभर टक्के देता येतेच आहे, पण साधारण हा दोन चान्स आहे, चौथी पाचवी किंवा पाचवी सहावी. त्यानंतर दुसरा महत्वाचा विषय की आता ही जी परीक्षा आहे ती कोण घेतं, तर आपल्याला स्कॉलरशिप जे आहे ते आपलं महाराष्ट्र परीक्षा परिषद यांच्यातर्फे घेतलं जाते. सैनिक स्कूल जे आहे ते आपल्याकडं सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा सैनिक स्कूल सोसायटी यांच्याकडून ही परीक्षा घेतली जाते. असं की आता याच्यामधून आपल्याला नेमका फायदा काय होणार आहे, आपल्याला स्कॉलरशिप दिल्यामुळे, सैनिक स्कूल दिल्यामुळे आपल्याला नेमका जो मेन फायदा आहे तो काय होतो, तर स्कॉलरशिप मध्ये आपल्याला शिष्यवृत्ती मिळते की साधारण जी साधारण आपण बारा हजार रुपयाच्या आसपास आपण म्हणूया, बारा तेरा हजार रुपयाच्या आसपास ही शिष्यवृत्ती आपल्याला साधारण मिळते. त्याचबरोबर आपल्या विद्यार्थ्यांची जी काही गुणवत्ता आहे ती आपल्याला क्लिअर होते, विद्यार्थ्याला एक वेगळा अनुभव मिळतो, हा एक याचा फायदा आहे. तसं सैनिक स्कूलमध्ये आपल्याला काय मिळालं, सैनिक स्कूलची जी काही एक्झाम आहे त्याच्यामधून मुलांना जे काही सैनिक स्कूल आहे त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट सैनिक स्कूल, त्या गव्हर्नमेंट सैनिक स्कूलमध्ये आपल्या विद्यार्थ्याला प्रवेश मिळतो, ज्याच्यामध्ये सहावी ते बारावी हे शिक्षण त्याच्यामध्ये दिलं जातं, सहावी ते बारावी शिक्षण त्याच्यामध्ये राहतं. त्याचबरोबर सैनिक स्कूलची जी एक्झाम आहे ती सुद्धा गुणवत्तापूर्ण असल्यामुळे आपल्याला त्याच्यामधून गुणवत्ता क्लिअर होते आणि यामध्ये ऑल इंडिया रँक मिळतो मुलांना, ए I R म्हणजे ऑल इंडिया रँक. आणि शिष्यवृत्ती जर आपण बघितलं त्याच्यामध्ये आपल्याला राज्यस्तरीय साधारण बाबा त्याच्यामध्ये रँक मिळतो, जिल्हास्तरीय मिळतो. तो राज्यस्तरीय रँक आपल्याला जर पाहिजे असेल तर शिष्यवृत्तीमध्ये मिळतोच आणि स्कॉलरशिप मिळते. परंतु सैनिक स्कूलमध्ये आपल्याला ऑल इंडियाचा रँक मिळतो आणि त्याच्यामध्ये सहावी ते बारावी हे एज्युकेशन त्या ठिकाणी मुलांना राहतं की जे गव्हर्नमेंटचं सैनिक स्कूल आहे. तो अशा पद्धतीचा मेन क्रायटेरिया आपण बघितला की दोघांमध्ये काय फरक आहे. त्यासाठी दोघांच्या परीक्षा असतात त्याच्याबद्दल आपण बोलतोय. यासाठी जी परीक्षा घेतली जाते ही पूर्णपणे फिफ्थ सिक्स म्हणजे पाचवी सहावी या काठीण्य पातळीचे परीक्षा जी आहे टोटल त्याच्यामध्ये तीनशे मार्काची आहे आणि याची सुद्धा परीक्षा तीनशे मार्काची आहे. ओके, परंतु आता याच्यामध्ये आपण बघूया या परीक्षेमध्ये स्कॉलरशिप मध्ये जर आपण बघितलं या परीक्षेमध्ये जे विषय आहेत त्याच्यामध्ये मॅथ्स आहे, त्याच्यामध्ये इंग्लिश आहे, याच्यामध्ये मराठी आहे आणि याच्यामध्ये बुद्धिमत्ता हा विषय पण आहे. तसं सैनिक स्कूलमध्ये जे विषय आहेत ते पण सेमच बऱ्यापैकी आहे, त्याच्यामध्ये मॅथ्स आहे. मग याच्यामध्ये इंग्लिश और मराठी दोन्हीपैकी एक राहणार आहे जी आपली भाषा आहे. त्यानंतर ना आपल्याला बुद्धिमत्ता पण आहे आणि लास्ट आहे जीके, हा एक पार्ट आहे. आता जर आपण ह्या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये पाहिलं की दोघांची कंपॅरिझन केलं तर दोन्ही परीक्षा आपापल्या ठिकाणी एक महत्वाच्या आहेत. आणि जो विद्यार्थी स्कॉलरशिप परीक्षा देतो तर त्यांनी सैनिक स्कूलचा फॉर्म भरला पाहिजे, कारण त्याला एक वेगळा ऑल इंडिया रँकची एक परीक्षा देता येणार आहे. अशी परीक्षा मुलांना देता येणार नाही परत, किंवा ऑल इंडियामध्ये आपला रँक कुठे येतो. त्याचबरोबर जर आपण विषय पाहिले तर विषय बघा सगळ्यांना दिसेल की त्यामध्ये मॅथ्स सेम आहे, सेम राहतं. इंग्लिश मराठी, इकडे इंग्लिश मराठी आहे, तिकडे इंग्लिश किंवा मराठी दोन्हीपैकी एक राहणार आहे. त्यानंतर इकडे बुद्धिमत्ता आहे, तिकडे बुद्धिमत्ता आहे. त्याचबरोबर इकडे जीके, जीके नाही. तो हाच मेन पॉईंट आहे याच्यामध्ये. फक्त जो जीके विषय आहे तो मुलांना तयारी करणं महत्वाचं आहे. आता जीके विषयी तयारी कशी करायची हे पण आपण सांगूया. तर अशा प्रकारे सैनिक स्कूल आणि स्कॉलरशिप दोन्ही परीक्षांचं महत्वपूर्ण महत्व आहे त्यांच्या त्यांच्या जागेमध्ये. दोन्ही परीक्षा महत्वाच्या आहेत आणि जो विद्यार्थी स्कॉलरशिपला फॉर्म भरतोय, scholarship exam देतो, त्यांनी सैनिक स्कूल मस्ट दिली पाहिजे. त्याच्यामुळे अजून त्याची गुणवत्ता काय आहे हे त्याला समजणार आहे. ऍडमिशन भविष्यामध्ये सैनिक स्कूलला घ्यायचं का नाही हा विषय वेगळा आहे, कारण सैनिक स्कूलचा जो खर्च राहतो याबद्दल डिटेल व्हिडिओ आपला एक ऑलरेडी आलेला आहे, तो तुम्ही पाठीमागे बघू शकता. पण एक परीक्षा अशा लेवलची परीक्षा मुलांना त्यांच्या आयुष्यामध्ये नाहीये. तर अशा प्रकारे आता सैनिक स्कूलचं जे जी के आहे हा पार्टची तयारी कशी करायची याच्याबद्दल आपण बोलत आहोत. तर सैनिक स्कूलचा हा जी के टॉपिक आहे, याच्यामध्ये आपल्याला त्यांनी सिलेबस दिलेला आहे. आता सिलेबस जर आपल्याला डाउनलोड करायचा असेल याचा व्हिडिओ आपला आलेला आहे, तुम्ही या नंबरला व्हॉट्सअपला सिलेबस असा मेसेज केला तुम्हाला सिलेबस मिळून जाईल. तर सैनिक स्कूलचा जी के हा फक्त एक वेगळा विषय, त्याच्यामध्ये तुम्हाला क्लास फिफ्थ फोर्थ या विषयाचं सायन्स याच विषयाचं तुम्हाला एस एस टी आणि याच विषयामध्ये थोडंसं जी के जनरल नॉलेज हा एक विषय राहतो मुलांना थोडासा, की त्या विषयाबद्दलचा स्टडी किंवा तुम्ही जर तुमचे सीबीएसई ची बुक्स आहेत किंवा सेमी ची बुक्स आहेत तर या विषयामधले जे बुक आहे त्याच्यामध्ये सायन्स, हिस्ट्री आणि सिविक्स यांचं जरी वाचन केलं तरी हा विषय शंभर टक्के बऱ्यापैकी कव्हर होतो. दोन तीन प्रश्न आउट ऑफ बॉक्स पडतात मुलांना, तो विषय सोडून द्या. आणि याच्याबद्दल डिटेल आपले जे काही लाईव्ह क्लासेस आपले चालू आहेत, पूर्ण महाराष्ट्रामध्ये मुलं तयारी करतात, याच्यामध्ये आपले मॉक टेस्ट पण चालू आहे. त्या मॉक टेस्ट मध्ये आपले काही बरेचसे प्रश्न, I am P test याच्यामध्ये चालू आहेत. त्याचबरोबर या युट्यूब चॅनलवरती आपले जीके चे स्पेशल व्हिडिओ पण आले आहेत. जर आपल्या भविष्यामध्ये आपण या सैनिक स्कूल बद्दल काय गरज आहे तो आपण शंभर टक्के टाईप करू शकता. तर सैनिक स्कूलचे आपले प्रत्येक टॉपिक वरती व्हिडिओ भविष्यामध्ये येणार आहे, त्यामुळे या चॅनलवरती आपल्याला जीके विषयाबद्दलची सगळी माहिती पुढे जाऊन मिळणार आहे. अशा प्रकारे या परीक्षेसाठी आपण बघितलं की सैनिक स्कूल आणि स्कॉलरशिप दोन्ही परीक्षा महत्वाच्या आहेत. सैनिक स्कूल मधून मुलांना पुढे ऍडमिशन घेण्याची संधी मिळणार आहे ऑल इंडिया रँक आणि कारण ही जर परीक्षा दिली असेल तरच आपल्याला न्यू सैनिक स्कूल म्हणजे जे नवीन अजून सैनिक स्कूल पण सरकारने तयार केले त्याच्यामध्ये शंभरची घोषणा केली होती, आता जवळजवळ सत्तेचाळीस रेडी आहेत.
पूर्ण देशामधून आणि महाराष्ट्रामध्ये साधारण चार महत्त्वाचे सैनिक स्कूल त्या ठिकाणी आहेत न्यू मध्ये. आणि जे जुने सैनिक स्कूल आहे त्याच्यामध्ये सातारा, चंद्रपूर यासाठी प्रवेशसाठी ही प्रक्रिया महत्वाची आहे आणि ही परीक्षा पण महत्वाची आहे. स्कॉलरशिप परीक्षेमुळे पण विद्यार्थ्यांना एक महत्वाची गुणवत्ता त्यांना मिळते, स्कॉलरशिप प्रदान केली जाते, तीही उपयोगी आहे विद्यार्थ्यांना. तर आजचा व्हिडिओ आपला कसा वाटला नक्की शेअर करा आणि अजून आपल्याला स्कॉलरशिप आणि सैनिक स्कूल बद्दल काय अडचण असेल तर आपण इथं शेअर करू शकता. त्याचबरोबर आपले डेली लाईव्ह क्लासेस युट्यूब वरती लाईव्ह आहेत. जर आपण चेक केलं तर पाच एप्रिलच्या एक्झामसाठी जी मुलं तयारी करतात त्याचे डायरेक्ट लाईव्ह क्लासेस आपले लाईव्ह तिथं आहेत, तुम्ही बघा प्लेलिस्टमध्ये. दोन हजार सव्वीस साठी जी मुलं तयारी करतात पुढच्या वर्षासाठी त्याच्यामध्ये सैनिक स्कूल, नवोदय, स्कॉलरशिप या सर्व परीक्षांची तिथं तयारी केली जाते, ते पण लाईव्ह आहेत. आणि आपला वेबिनार पण असतो घडवा आयुष्य पाल्याचं स्पर्धा परीक्षांमधून, ज्याच्यामध्ये कोणाला समजा ह्या एक्झाम बद्दल काही आयडियाच नाहीये किंवा पुढे जाऊन भविष्यामध्ये काय काय एक्झाम असतात हे एकाच वेळेस दीड तासामध्ये हा वेबिनार जर आपण अटेंड केला तर पहिल्या एक तासामध्येच आपल्याला क्लॅरिटी येते की बाबा कोणकोणत्या एक्झाम कशा प्रकारे असतात एकाच ठिकाणी. त्यासाठी आपल्याला जॉईन करा असेल त्यासाठी ह्या नंबरवर दिलेला जिथे नंबर आहे आपल्यावरती त्याला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा की वेबिनार ग्रुप असं मेसेज केला तर तुम्हाला वेबिनारची लिंक मिळून जाणार आहे. आणि भविष्यामधील सैनिक स्कूलचे जे महत्त्वाचे जीकेचे व्हिडिओ आपल्या या व्हिडिओ चॅनलवरती येणार आहेत हे पाहत राहण्यासाठी. आणि आजचा व्हिडिओ आपल्याला नक्की कसा वाटला शंभर टक्के कमेंट करा. आणि स्कॉलरशिप मध्ये आता जो अंतरिम निकाल लागलेला आहे त्याच्यानंतर पुढचा निकाल लागल्यानंतर त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती ह्याच्याबद्दल माहिती येत राहणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.